नमस्कार, स्वागत आहे. मी मयुरी आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी गेले ते सकाळी जर मुलाला शाळेत सोडलं अकरा वाजता, त्याच्यानंतर मी गेले चिपळूणला आणि चिपळूणवरून मुलासाठी बघा जी स्कॉलरशिपला बसला आहे मुलगा, त्याच्यासाठी मी गाईटं घेतली आहेत. बघू शकता, मी दोन गाईटं आणलेत साडेपाचशे रुपयाला. आत्ता ज्येष्ठ घेऊन आले बघा, साडेपाचशे रुपयाला दोन गाईटं बरं का. ह्याच्यामध्ये मध्ये कोणतं आहे मराठी आणि गणित भाग एक आणि इंग्रजी आधी बुद्धिमत्ता बरं का. विषय चार आहेत आणि भाग दोन आहे ते. तर आत्ताच घेऊन आले आणि म्हटलं थोडंसं जेवण केलं आणि चला म्हटलं लाईव्ह चालू करूया. हिला पण सर्दी झाली बघा, हिचा चेहरा बघा कसं झालं आहे एकदम. केस पण कटिंग करायचे, ताप पण आला आहे, तिला आता वाफ देते जरा. त्याच्या अगोदर म्हटलं एक व्हिडिओ टाकावा म्हटलं, त्या अगोदर म्हटलं एक व्हिडिओ टाकावा. तर मला एकाची कमेंट आली होती की तू माझ्याशी लग्न करशील का आणि तुझा नवरा पळून गेला असं म्हणते. तर तुला एकच सांगायचं आहे की माझा नवरा पळून गे जायला तुझ्यासारखा बायला नाही आहे तो, बरं का. तुझ्यासारखा तो बायला नाही की दोन लेकरांना टाकून पळून जायला, समजलं का. त्याच्यावरती जिम्मेदारी आहे दोन लेकराची. मग तो पळून गेला तर माझा घर दार, आम्हाला माझ्या लेकरांना कपडा कपडा लत्ता, माझ्या मुलांचं दवाखाना, शिक्षण पाणी तू करतोस का? माझा नवरा पळून गेला तो, हां, तू दुसऱ्यावरती चढून चढून आणून मला पैसे देतोस का? हां, काय रे, अरे नाकाला उचलून जीभ नाकाला लावतोयस, तुला लाज वाटली पाहिजे बरं का. आणि ते दुसरे तिसरे कोण नाही, फेक आयडिया काढून यायला लागलेत. जे जुने लोकं लाईव्हला होती, जे जुने लोकं लाईव्हला होती चॅनलवरती, तेच लोकं फेक आयडिया काढून असलं असल्या कमेंट करायला लागलेत बरं का. हे लोकं स्वतः फालतू आहेत म्हणून त्यांना वाटते समोरची व्यक्ती पण फालतू आहे. हां, ह्यांच्या खाली झोपला असतं ना म्हणजे ह्या हे चांगले म्हणले असते बरं का. हां, तुमच्या बायकांना लावाल का दुसऱ्यांबरोबर झोपायला? नाही ना. आणि तुला काय संबंध रे माझा नवरा पळून गेला, तुला बघायला आला होतास का माझ्या घरी? तू बघायला आलास का? आणि त्या पण कसल्या आयडिया घेऊन येतोय, बायकांच्या आयडिया घेऊन येतोय. अरे मर्दा असेल ना तर एखाद्या चांगल्या पुरुषाच्या आयडिया घेऊन ये, समजलंस का? आणि मर्दाच्या रूपात ये, खऱ्या रूपात. मला माहिती आहे तुझी नाटकं काय चालेत, फालतूगिरी करतोयस काय? हां, बायकांच्या आयडिया काढून, हां, अशा किती बायकांच्या आयडिया काढतोस रे? आणि दुसरी गोष्ट काय, तू माझ्याशी लग्न करशील काय? हां, चार चार तुझ्यासारख्या दोन चार लोकांसमोर नाही लग्न केलं आम्ही. चांगले सात गाव समोर होते आमचे आणि सात गावांना साक्षी ही करून साक्षी मानून लग्न केलेलं आहे. समजलंस का? बावळा बावळीचा खेळ नाही तो तुझ्याबरोबर लग्न करायला. माझ्या दोन लेकरांना घेऊन सोडून तुझ्यावर लग्न करायला येते मी. हां, मला काही इथे कमी नाही माझ्या घरात, समजलास काय? माझा चांगला नवरा मस्तपैकी कमवून घालतोय मला आणि माझ्या दोन लेकरांना पण. तुझ्याकडे यायची मला काही गरज नाही आहे तुझ्यासारख्या भिकारड्याला. तू एवढा जर हे असतास ना, माणसाची माणुसकी थोडी तरी असती किंवा तुला इज्जत असते ना, तर असे सोशल मीडियावरती येऊन बोलला नसतास की माझ्याशी लग्न करशील का म्हणून. हां, का रे तुझ्या रांडापोरांना रस्त्यावर टाकलंस का दुसऱ्यांच्या बाया बायका हुडकायला? हां, स्वतःच्या रांडापोरांना जरा नीट घाल, समजलंस का? आणि काही लोकं म्हणतात वाईट शिव्या शिव्या घालते, हे सोप शोभतो का? आणि सोशल मीडिया येऊ नका, तुमच्या बापाची बंदी आहे का सोशल मीडियावरती येऊ नका? हां, बऱ्याच जणांचे चॅनल आहेत ते पण म्हणतात सोशल मीडियावर. तुम्ही काय तुमची आई घाला येता का सोशल मीडियावरती मग? हां, तुम्ही कशाला सोशल मीडियावरती येता? नाही एक नाही दोन सबस्क्रायबर तुमचे आणि तुम्ही येऊन शहाणपणा शिकवता आम्हाला. हां, माणसं कमवाय पूर्ण आयुष्य जातं पण गमवायला एक क्षणात पण गमवतं. तुम्ही काय कमवणार रे माणसं? तुम्ही गमवायला लागला. प्रत्येक लेडीच्या चॅनलवर जाऊन असला वाईट वाईट कमेंट करता. तुम्ही काय चॅनल पुढे चालवणार तुमचा? हां, तुम्ही स्वतः जाऊ शकत नाही, दुसऱ्याचे पाय मा मा मागे घ्यायचा प्रयत्न करता का? हां, आणि मी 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 कधी हार मानणार नाही, समजलं का? दोन लेकरं आहेत माझी, एक मुलगा एक मुलगी आहे, समजलास का? लात मारली पाणी काढतील. आणि मला कुणा जाऊन लग्न मला कुणाबरोबर जाऊन लग्न करायची काही गरज नाही. मी आहे ना फक्त माझ्या लेकरांसाठी. आणि नवऱ्याने मला सोडलं का नाही सोडलं ते तुम्हाला कोणाला काय घेणं देणं नाही. तुम्ही स्वतःचं बघा, झोप. तुम्ही स्वतःचं बघा, दुसऱ्याचं नका सांगू, दुसऱ्याचं वाकून बघू नका. स्वतःच्या खाली किती अंधार आहे ना ते काढा आधी, समजलं का? आणि तुम्हाला कुणालाही अधिकार नाही ते सोशल मीडियावरती येऊन बोलायला. तुझा नवरा पळून गेला, माझ्या नवऱ्याचं गो खाऊ नका तुम्ही, तुमची लायकी पण नाही तेवढी माझ्या नवऱ्याचं गो खायला, समजलं का? आणि पळून जायला तो का बायल्या नाही आहे तुझ्यासारखा. तू जसं बायल्यागिरीसारखी येऊन कमेंट करतो ना छक्क्यासारखी माझ्या चॅनलवरती, तसं तू बायल्या नाही आहे पळून जायला, समजलंस का? तुझ्यासारखं नाही ह्या टोकावरनं त्या टोकावरनं आम्ही नाचत काय, आमचे गाव समोरासमोर आहेत, समजलं काय? आणि घरं आहेत तुमच्यासारखी नाही अशी उपट सोंडी येऊन कुठून पण राहिलेलं आहे की तो पळून जाईल. ही तुमची तोंड आहेत ना पहिली बंद करा, समजलं का? आणि दुसऱ्याच्या घरात जास्त लक्ष टाकण्यापेक्षा स्वतःमध्ये जास्त लक्ष द्या. तुम्ही काय करता, स्वतःचा विचार कमी आणि दुसऱ्यांचा विचार जास्त करता. तुम्हाला कुणाचं काही घेणं देणं पडलं नसतं, पण तू ल रडून ऐकताना हसून दाखवता, मजा वाटते तुम्हाला. पण ज्यावेळेस दुसऱ्याची मजा बघता ना त्यावेळेस तुमचं पण कुठंतरी तुमची पण मजा बघायला कोणतरी तयार असतं. तुमचा पण बाप असते कोण नाही कोणतरी, लक्षात ठेवा.